नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राजीनामा देताच जयंतराव पाटील मिशन इलेक्शन मोडवर. पहिलाच दौरा केला जतचा. नाराज असलेले माजी सभापती सुरेशराव शिंदे यांना केले सक्रिय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी अखेर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा राजीनामा देताच ते पुन्हा जिल्ह्यात सक्रिय झालेले आहेत. त्यांनी लागलीच सांगली व जतचा दौरा केला. सांगली येथे जोरदार मेळावा गेल्यानंतर ते जत येथे काल सायंकाळी जतचे फायरब्रँड नेते माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यासह त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांची भेट घेतली व छोटेखानी झालेल्या मेळाव्यात त्यांनी जोरदार बॅटिंग केली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व जत नगर परिषदेत मोठी ताकद देऊ असे सांगून आणखीन नाराजांना बरोबर घ्या, मैदान फत्ते करा अशा सूचना त्यांनी दिल्या. तर माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणूक ही जिंकायची आहे, यासाठी प्रयत्न करा असा कानमंत्र दिला. जयंतराव यांचा आता जिल्ह्यावर फोकस सुरू झाला आहे.
माध्यमातून अनेक विकास कामं करण्यासाठी.
गेल्या पाच ते सहा वर्षापासून मंत्रिपद व प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्यावर असल्याने सातत्याने त्यांना संपूर्ण महाराष्ट्रावर फिरावे लागायचे. त्यामुळे जिल्ह्यात त्यांचे दुर्लक्ष झाले. त्याचा फायदा भाजपला झाला असे त्यांच्या कार्यकर्त्याचे म्हणणे आहे. आता मात्र त्यांनी गेल्या दोन दिवसापासून जिल्ह्याची घडी बसवायला जोरदार सुरुवात केली आहे. त्यांनी सांगली येथे पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. एरवी कधीही निवांत नसणारे जयंतराव पाटील हे सांगली येथील सर्व कार्यकर्त्यांसमवेत निवांत गप्पा मारल्या, कार्यकर्त्यांना वेळही दिला. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना सध्या दिलासाही मिळाला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकीची रणनीती मात्र ठरविताना ते दिसत आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांच्यामध्येही सध्या मनोबल वाढल्याचे दिसत आहे. ते निवडणुकीत दिसणार का हा प्रश्न आहे. असो, मात्र जिल्ह्याच्या राजकारणात जयंतराव मात्र सक्रिय झालेले आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.